नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा आपल्या नेतिवली गाव श्री सूचकनगर राम मंदिर, आज आपल्या राम मंदिरचंच इथे आपला उत्सव आहे. आता आपण कीर्तन कीर्तन आयोजित केलं आहे, कीर्तन वगैरे आहे, नंतर आपला रामजन्म उत्सव वगैरे आपण आणि संध्याकाळी भंडारा आयोजित केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सर्व काय बघायला भेटणार आहे. या बघूया कसं काय नियोजन आहे. मंदिरमध्ये आपण डेकोरेशन वगैरे केले, नवीन लायटिंग लावली ते बी दाखवीन. आणि चौकामध्ये आपण सर्व कलरिंग आणि झेंडे वगैरे लावले ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
तर काय होतं माहिती आहे तुम्हाला? सतत तुम्ही मागाल ते मिळतं. काय झालं, ताजुद्दीन बाबा शेख नावाचे कीर्तनकार होऊन गेले. त्यांनी देवाकडे मागितलं, देवा मला कीर्तनात मरण यावं. आणि त्या कीर्तनामध्ये मरण आलं, इच्छा पूर्ण झाली. मग तुम्ही त्या देवाचं नामचिन्ह सतत करा, तुमची इच्छा नाही पूर्ण होणार का? अजून एक परमार्थ आवडीचा करावा का सवडीचा करावा? आवडीचा. हा, पण कोणाच्या आवडीचा करावं ते पण शंका. वेगळ्याच, बरोबर की नाही? शिव्या कशा असाव्यात? हरी नारायण अशा शिव्या असाव्यात. अहो भगवान कृष्ण भांडायचे ना, तर काय महाराज तो तो योग काळाच्या कीर्तनातला आहे, परंतु भगवान कृष्ण आजी बोबडे भांडणं करायचे ना, काय बोलायचे? आले पेंड्या तुम्हाला एवढं तर इतका इतकाच मला देऊ बोबडी गवलं नाही. डायबा कितना आता गल्या मी तुमच्यानं थंगतीला येईन बा, एक दिवती येतो दे मायन. बोबड्या बोलते बरं का, बोबड्या. एक दिवती येतो दे मायन, लोण्याचा गोला केला ले बा, थमद्या पोलाना पका पका दिला आणि मला तर इतकुता दिला ले बा. मग मी फुबू तुबू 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 लल्लो ले बा, मला तुबू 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 मारलो ले बा, तुबू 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 लल्लो ले बा, मला तुबू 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 मारलो ले बा. आणि लाईला दाई बा कितना आता गल्या मी तुमच्यानं थंगतीला येईन बा. अशी गवळण आहे, बोबडी गवळण, ती अशीच म्हणावी लागते. आणि त्या बोबडे करून तेव्हा भांडतात नाही, असे भांडतात. दाई बा कितना ते तुमच्या थंगतीला येणार नाही. भांडणं पण देवाशी अधिक आधाराचं असावं. अहो म्हणजे ठेवा अशी म्हणायची कोण? जनाई भांडायची. अहो ती जनाई भांडायची, जनाईचे गोरे विठ्ठल म्हणत होत्या. तुमच्या हातातले बाळ तरी विठ्ठल म्हणतात का? म्हणजे भांडता कांडता हरी बोला, सर्व काढता हरी बोला. मग आता तुम्हाला एक उपाय सांगतो. तुम्हाला सात्विक जेवण पाहिजे, सात्विक राहायचं असेल तर काय करायचे, संस्कार कसे द्यायचे? महाराज भगिनी माता या ठिकाणी सर्व तुम्ही जेवण बनवताना बाबा त्या फ्लॅटमध्ये किचनच नाही.
No kitchen, two B H K flat. Two B H K म्हणजे किचन नाही, फक्त किचन नाही, फक्त टू बेड आणि हॉल. का नाही ना? मग चांगलं खावं माणसाने, आहे की नाही? अहो ह्या शरीराला आहार चांगला द्या ना, आहार किती चांगला द्या. महाराज या ठिकाणी आपण पाहिलं की जवळजवळ जेव्हा नामस्मरण करत होते ना, कोण सर्व सवंगडी नामस्मरण करत असताना जेव्हा एका वानराला कळलं की नामस्मरण एवढं आहे, त्या नामात ताकद आहे. काय सांगितले? हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कुणा करी, सुंदर ते ध्यान उभ्या विटेवरी, कर कटावरी ठेवणे. पण तुम्ही तसं करणार नाही. मेला मुर्जा लग्नाच्या दिलाही फोन करायचा, आता काही येत नाही लवकर, कुठे गेला, हा कुठे राहिला काय कोण? आताच्या गळ्यामध्ये हार पडले ना, दररोज आमच्या गळ्यात पडतात. फुलं वाटायला घ्या, फुलं वाटायला घ्या एक. आणि नंतर नंतर राम वेलोबाई राम जाताना पण तुम्हाला वाटतं ना आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये दररोज हार पडावं, तर तरुणांनी करावं आई वडिलांच्या चरणाला दररोज नमस्कार, त्यांच्या आयुष्यामध्ये होईल चमत्कार, जग करेल त्यांचा सत्कार. आणि जे करत नाही आई वडिलांच्या चरणाला नमस्कार, त्यांचा जगही करेल धिक्कार. हे हार पडण्याचं कारण माझ्या आई वडिलांची पुण्याई आहे, म्हणून दररोज गळ्यामध्ये हार घालतात लोक.
वाळूवाडी आहे हा संसार.
कधी दिंडी आहे सांगा. का संसारात मुळात दुःख दुःखच आहे ना. का तुम्हाला असं वाटतंय आम्ही महाराज संसार, देवाची बायको सुद्धा तशीच आहे. हा, देवाला सुद्धा बायकोनी कुठे ठेवलंय, कोणी बायकोनी देवाला. आपण अजून अनुभव यायचे. महिला म्हणून म्हणते देवा तुला जेव्हा समज होईल ना तेव्हा तुला कळेल, अशा म्हणत असतील. बाबा तुला आता बरं वाटतंय, आता हसतोस, पण ज्या दिवशी तो दिवस सुखरूप आहे म्हणून त्या देवाचं सतत नामचिंतन करायचं. म्हणून तुकोबाराय म्हणतात ऐसे सुख वचने आहे, विश्वासाने सांगतो, विश्वास अनुभव आहे. आणि दुसऱ्या चरणात सांगतात की या रामरसाची चव घेतली तर इतर इतर रस काय होतात, वीट येतो, वीट इतर रसात. वीट म्हणजे काय सांगतो तुम्हाला दोन मिनिटात. हो, आपल्याला पटापट जायचं. विजली महाराज, चूल विजली आणि अख्ख्या घरामध्ये दूर झालं आणि घरामध्ये दूर होता या शब्दाचा अर्थ सांगतोय. आणि जावयाचा माने शेवटी कसं तरी आवरलं, दुसऱ्यांदा परत तेच, सासूबाई आवरा, सासूबाई आवरा, सासूबाई आवरा. सासूबाईनी परत कसं तरी आवरलं. आणि तिसऱ्या खेपेला एकदा रबर कसा ताणतो ते त्याच्या आवाकाच्या बाहेर गेलं तर तो तुटतो, तसं हे खाली झालं जड आणि मध्ये झालं पातळ. आणि जेव्हा तो पदार्थ मी आज खाणार नाही, ठीक आहे, कसं झालं शेवटी सगळं झालं. आता आपल्या वेळेप्रमाणे जे सगळी घेऊन गेली, सगळे नातेवाईक घेऊन गेले. शेवटी सासूबाई पुन्हा आली, अहो जावे बापू एकदा तरी माझ्या हातची बासुंदी खा. तेव्हा जावे बापूच्या तळपायाच्या मस्तकात गेली आणि म्हणाले, अहो सासूबाई मी बासुंदी खाऊ की तुमचं शेंबूड खाऊ? आणि तेव्हा जी आई बासुंदी खाल्ली होती ना ते भका बघ भका बघ, दृष्टांत संपला. ज्या बासुंदीमध्ये विशिष्ट प्रकारचा पदार्थ पडल्यानंतर ज्या जावयाला वीट आला तसा अतिशय एक देवाचं नामस्मरण एवढं चांगलं असताना, ते एवढं चवदार असताना इतर पदार्थाचं जर तुम्ही सेवन केलं तर त्याचा काय येणार, वीट. अरे एवढं गोड चवदार नामस्मरण देवाचं आहे ते तुम्ही काय सांगितलं, राम रामरसाची चवी अनरस रुचती केवी, म्हणजे केवी म्हणजे त्याचा वीट येतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात काय ऐसे सुख वचने आहे, विश्वासी अनुभव आहे. म्हणून तुकाराम म्हणाले का मला अनुभव आहे, मी त्या अनुभव चाकलाय. शेवटचं चरण
तुका म्हणे चाकून सा
भैरव नाही, भैरव नाही. तुका म्हणे, तुका म्हणे चा कोणी सांगे, तुका म्हणे चा कोणी सांगे, तुका म्हणे. दिवा नाही, काय करायचं? त्यावेळी दशरथ राजा टेन्शन मध्ये आला, फार त्याला टेन्शन आलं. टेन्शनला काय म्हणतात आपल्याकडे?
हा, टेन्शनला मराठीमध्ये काय म्हणतात? असू दे, चला. काय झालं ते मध्ये मध्ये इंग्लिश शब्द जास्त यायला लागले आपल्यामध्ये, आम्हाला पण सवय लागली. टेन्शन आलं, तणाव, हा प्रेशर, तणाव आला त्याच्यावर.
तणाव.
त्याच्यावर एवढा तणाव आला की त्याला टेन्शन आलं की असं वाटलं की आज मी या संसारात जगावंच नाही. एवढं मोठं राज्य मी केलंय, बनवलंय, ते कोणासाठी? माझ्या वंशाला दिवा नाहीये. तेवढी टेन्शन येता यायला काय झालं माहिती का? राजा शिकारला गेला होता आणि शिकारीला गेल्यानंतर त्याची एवढी धनुर्विद्या तीक्ष्ण होती की आवाजाच्या दिशेने बाण मारायची तीक्ष्ण विद्या राजा दशरथ राजाकडे होती. दशरथ राजाकडे. आणि त्यावेळी एक ऋषीवर्य भटकंतीला आले होते. ही कथा तुम्ही ऐकले का बघा. भटकंतीला आले होते. त्या ऋषींचं असं होतं की झोपले की पाणी व्हायचं आणि झोपले की पाणी व्हायचं ते.